नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज चर्चा आपण करतो सुधाकर घारे यांच्या बाबतीमध्ये. सुधाकर घारेंचं राजकीय पुनर्वसन करण्याचे संकेत जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडून होताना दिसून येत आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते सुद्धा तटकरेंना भेटलेले आहेत आणि सुधाकर घारेंचं राजकीय पुनर्वसन आता जे आहे ते जानेवारीमध्ये पहिल्या किंवा नवीन वर्षामध्ये जे आहे सुधाकर घारेंचं राजकीय पुनर्वसन होताना दिसून येत आहे. कारण डिसेंबरमध्ये साधारण मंत्रिमंडळाचा विस्तार, सगळं मंत्रिमंडळ विस्तार असेल, 29-30 तारखेला राज्याचा मुख्यमंत्री ठरणार आहे. त्याच्यानंतर जे आहेत मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला झाल्यानंतर महामंडळाच्या फॉर्म्युला नियुक्ती होणार आहेत. कारण भाजपने महामंडळाच्या नियुक्ती केल्या नाही आहेत. जे नाराज आहेत जे त्या दृष्टीने भाजपच्या सुद्धा महामंडळाच्या नियुक्ती होणार आहेत. कारण 5 वर्षाआधी महापालिकेचे इलेक्शन या दृष्टीने, त्यामुळे कर्जत तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचं पुनर्वसन जे आहे ते संकेत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मिळत आहे. सुधाकर घारेंना महामंडळावर नियुक्ती होण्याची जी आहे वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. जवळपास त्यांचं नाव निश्चित झालेलं आहे. आणि जीशान जे बाबा सिद्दीकींचे मुलगे आहेत त्यांचं एक पुनर्वसन करण्यात, ते सुद्धा वांद्रे पूर्वमधून हरलेले आहे तिथे, त्यामुळे त्यांचं एक मुस्लिम चेहरा म्हणून पक्षाकडे असलं पाहिजे. या दृष्टीने जे दोन पुनर्वसन तातडीने होणार, एक बाबा सिद्दीकी मुलगा बाबा सिद्दीकी यांचा मुलगा जिशान सिद्दीकी, सुधाकर घारे, या दोन राजकीय नेत्यांचं जे पुनर्वसन तातडीने होणार आहे. कारण सुधाकर घारे थोडक्या मताने पराभूत झालेले आहेत. पुन्हा एकदा सुधाकर घारेंना आमदार करण्याचं सुनील तटकरे यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे एक चांगलं महामंडळाचं त्यांना एक देण्याचं काम जे सुनील तटकरे करताना दिसून येत आहे. त्यामुळे सुनील तटकरे हे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुधाकर घारे हे सत्तेमध्ये येणार आहेत आणि जवळपास त्यांचं नाव निश्चित झालेलं आहे हे आपले सूत्र सांगतायत. कारण तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोठ्यातून नियुक्ती होणार आहे, त्यामुळे त्यांना कोणी विरोध करू शकत नाही. कारण कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं तो अधिकार राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि त्या अर्थाने सुधाकर घारेंचं राजकीय पुनर्वसन जे आहे ते होताना दिसून येते. त्यामुळे सुधाकर घारेंचं महामंडळ वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. धन्यवाद.